13 मे 2025ला राज्यातल्या 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा 10वीचा निकाल लागला. म्हणून राज्यामधल्या तरुण तरुणी म्हणजे 10वीचे जे विद्यार्थी होते यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं, कारण की बऱ्याच जणांना अगदी चांगल्या पद्धतीचे मार्क मिळाले होते, गुण मिळाले होते. म्हणून अनेक विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणात खुश होते आणि ज्यांना चांगले चांगले गुण मिळाले आहेत त्यांचे सत्कार समारंभसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी होत होते. पण आता 10वीची परीक्षा पास झालं म्हणून अनेक जण त्या विद्यार्थ्यांकडं पेढे मागत होते, काही जण पार्टी मागत होते आणि अशा पद्धतीनं त्यांचं कौतुक देखील करत होते. अशाच पद्धतीनं एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 10वीची विद्यार्थिनी होती आणि ती 10वीची परीक्षा अगदी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाली होती, पास झाली होती. म्हणून पास झाली म्हणून तिचे जे वडील आहेत आणि वडिलांचा जो मित्र आहे तो देखील त्या मुलीचं कौतुक करू लागला. चांगले मार्क मिळाले, वा वा अभिनंदन म्हणून तिचं कौतुक करू लागला आणि कौतुक करून पेढे मागण्यासाठी तिला त्यानं तिच्या घरी बोलवलं आणि त्या मित्रानं त्या मित्राच्याच मुलीला पेढे घेण्याच्या बहाण्यानं घरी बोलवलं आणि घरी गेल्यानंतर रूमचं दार लावलं आणि दार लावल्यानंतर त्या मुलीचे तरुणीचे कपडे काढायला सुरुवात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिकमधील आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे. नेमकीच ती 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाली होती आणि तिला चांगले मार्क या परीक्षेमध्ये मिळाले होते. मग ती त्या ठिकाणी आनंद, चांगला उत्साह साजरा करत होती आणि याच वेळी त्याच परिसरामध्ये राहणारा तिच्या वडिलांचा जो मित्र आहे तो देखील त्या मुलीचं कौतुक करू लागला. वा वा चांगले मार्क मिळाले, शब्बास, असं तसं, मग पेढे घेऊन घरी ये, नाही तर घरी घेऊन पेढे घेऊन जाऊ असं सांगत म्हणजे तिचं कौतुक करत त्या मुलीला तो तिच्या घरी म्हणजे रूमवर घेऊन गेला आणि रूमवर घेऊन गेल्यानंतर त्या मुलीसोबत नको ते कृत्य करू लागला. त्या अगोदर त्या मित्रानं त्या मुलीला मोबाईलमध्ये नको तसा व्हिडिओ दाखवला आणि नको तसा व्हिडिओ दाखवून व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं दिसतंय त्याच पद्धतीनं करण्याची इच्छा त्यानं त्या मुलीकडं व्यक्त केली आणि तिच्यासोबत तसा करण्याचा प्रयत्न केला. तसा करण्याचा प्रयत्न करत असताना त्यानं तिच्यासोबत तिचे कपडे काढायची, तयारी केली आणि हे सगळं करत असताना ती मुलगी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. पण मात्र तेवढ्यात त्या मुलीला तिच्या वडिलांचा फोन आला आणि फोन आल्यानंतर त्या वडिलांनी त्या मुलीला विचारलं, तू नेमकी कुठं आहेस, काय आहेस, लवकर घरी ये, असं असं काम आहे, असं थेट त्या मुलीला सांगितलं. आणि सांगितल्यामुळं तो जो वडिलांचा मित्र होता, तो पुरुष होता, त्या पुरुषसुद्धा घाबरला आणि त्यांना तात्काळ तिला त्या तिच्या घरी नेऊन सोडलं. आता घरी नेऊन सोडल्यानंतर हा सगळा प्रकार त्या ठिकाणी टाळला होता, पण घरी गेल्याबरोबर त्या मुलीनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईला सांगितला आणि आईच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की तिच्या वडिलांचाच मित्र अशा पद्धतीनं कसा काय करू शकतो असा मोठा प्रश्न त्या महिलेला पडला. तात्काळ तिच्या आईवडिलांनी जवळचं आडगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. घडलेला संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर तो जो संशयित आरोपी आहे त्याच्यावर विविध कलमानुसार तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं आहे या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडताना दिसतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं तो जो पुरुष आहे त्यानं त्याच्या मित्राच्याच मुलीबरोबर अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला, नक्कीच ही नात्याला काळीमा फासणारी घटना आहे, म्हणून या परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये काय सत्य आहे, काय आहे, कसं आहे हे पोलीस तपासून पाहणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं घडलंय ते नक्कीच एक धक्कादायक आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.